नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी C A K K sir from K K Commerce Academy Nashik. मुलांनो, काही दिवसाआधी महावितरण ज्युनियर अकाउंट असिस्टंट या एक्झामचा निकाल लागला आणि ज्या दिवशी निकाल लागला त्याच्या पुढच्या हार्डली म्हणजे रिझल्ट लागल्याच्या एक तासाच्या आत आपण एक व्हिडिओ बनवला होता यूट्यूबवर, अजूनसुद्धा ते आहे, तुम्ही जाऊन बघू शकतात, महावितरण की महाघोटाळा. का बरं? तर ह्या एक्झामच्या रिझल्टमध्ये ट्रान्सपरन्सी अजिबातच नाही आहे आणि ट्रान्सपरन्सीची कमी असल्यामुळे आपण त्याच्यासाठी बऱ्याच स्टेप्स घेतल्या आणि सगळ्यात मोठी स्टेप जी तुम्हाला सर्वांना माहिती असावी, जी आपण कोर्टामध्ये केस फाईल केलेली आहे. आणि मुलांना त्याची फर्स्ट हिअरिंग झालेली असून सेकंड हिअरिंग उद्याच म्हणजे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला त्याची सेकंड हिअरिंग सुद्धा राहणार आहे. मुलांना रात्री नऊ वाजेनंतर ते पूर्ण टायमिंग डिसाईड होतो त्याचा, एक्झॅक्टली त्याचा नंबर असतो, केस केव्हा आहे. जर कोणाला अटेंड करायची असेल तर डेफिनेटली त्याची अपडेट आम्ही देऊ, पण आतापर्यंत बघितलं असं की <clears throat> exact timing त्याचा सांगू शकत नाही. जर तुमच्याकडे खरंच शक्य आहे तेवढा टाइम स्पेंड करणं, की समजा आपण गेलो बारा एक वाजता पण समजा हिअरिंग चार वाजता झाली तर थांबवू शकतो, एवढे जर तुमच्यामध्ये पेशन्स आणि वेळ असेल तर नक्कीच जा. पण जर तुमचं कोणत्याही परीक्षेची तयारी चालू असेल, क्लासेस वगैरे असतील तर नाही गेले तरी चालतील, कारण जर हिअरिंग झाली त्याच्या पुढच्या दिवशीच तुम्हाला पूर्ण समरी, हिअरिंगची समरी you definitely YouTube चॅनलवर सांगितली जाईल. रिसेंटलीमध्ये फर्स्ट हिअरिंगमध्ये काय झालं आहे तर <clears throat> Mahavitaran आणि I sorry I B P S या दोघांनाही नोटीस सेंड केलेली गेलेली आहे. आता याच्यावर व्हिडिओ बनवल्यानंतर बऱ्याच जे काय म्हणता येईल त्याला ज्ञान पाझरणारे खूप सारी जनता असते आणि अशा खूप साऱ्या जनतेने आम्हाला ज्ञान दिलं, सर I B P एसचं तसंच असतं, तुम्हाला माहिती नाही, तुम्ही I B P एसमध्ये नवीन आहे सर, I B P एसचा फॉर्मॅटचा तुम्हाला अजून काही नॉलेजच नाही. म्हटलं खरं आहे पोरांनो, मान्य आहे, मी खरंच नवीन आहे या क्षेत्रामध्ये, त्याच्याबद्दल काहीच डाऊट नाही, मी कधीच म्हणत नाही मी खूप अनुभवी आहे आणि मला सगळं ज्ञान आहे. पण माझं एकच म्हणणं आहे, माझं ज्ञान कमी जास्त असू द्या, आमच्या रिझल्टबद्दल ट्रान्सपरन्सी द्या. तर कोणाचेही स्टुडंट पास हो, कितीही कट ऑफ लागो, कोणत्या क्लासचे किती बॅनर लागायचे, मला काही प्रॉब्लेम नाही. ते बिना क्लासवाले सगळे पास झाले, माझं एकही नाही झाला, माझे सगळे सगळेचे सगळे माझे झाले, मला त्याच्याशी कन्सर्न नाही. फक्त एवढंच आहे, जो जेन्युइन आहे तो सिलेक्ट झाला पाहिजे आणि ट्रान्सपरन्सी मेंटेन राहिली पाहिजे. अहो सर तो फॉर्मॅट तसा आहे आणि तुम्हाला माहित नाही, थोड्या दिवसात वेटिंग लिस्ट लागेल. कुठं गेली राव सर? डीव्ही झाल्यावर सोबतच लावतात पुढच्या हप्त्यात. कुठं गेलं राव, पुढचा हप्ता बी आला नाही आला अजून. रिझल्ट लागल्यावर जास्तीत जास्त आठ दिवसाच्या आत येतो तो, त्याचा फॉर्मॅट नाही आला अजून. तारीख पे तारीख, we are waiting. काहीच नाही, सगळं सुमडीत गुमडी चाललंय, तरी आपला विश्वास I B P S ठाम आहे. मुलांनो, पहिली गोष्ट ही, पर्सनली माझं मत सांगतो, आतापर्यंत जेवढे सर्कमस्टन्सेस माझ्यासमोर आहे ना, किंवा आतापर्यंत जेवढे रिझल्ट बघतोय, आता लेटेस्ट रिझल्ट MahaTransco बद्दल बोलूया आपण. MahaTranscoचा जो रिझल्ट आला तेवीस फेब्रुवारी, म्हणजे कालच तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला हा रिझल्ट आला आणि तो रिझल्ट म्हणजे काय पोरांनो, मी चकितच झालो. म्हणजे मला प्रश्न पडला, हे खरंच I B P एसचाच विषय आहे का बुवा हा असं MahaTransco, आणि हीच I B P S होती कधी महावितरणचा रिझल्ट लावणारी? हा खरंच मला प्रश्न पडला. एकदम पद्धतशीर ॲडव्हर्टिजमेंट नंबर असं असं होतं काहीतरी विषय. इंजिनिअरिंगची पोस्ट होत्या, multiple post, six nine and two the six two thousand twenty four या पोस्ट होत्या. ठीक आहे, तर त्यांची एक्झाम कधी झाली होती? ट्वेंटी नाईन डिसेंबरला आणि eleventh of January two thousand twenty five हे ऑनलाईन रिझल्ट झालेला डेट आहे. ट्वेंटी नाईन डिसेंबर ना. <clears throat> मुलांना आपण थोडंसं कॅल्क्युलेशन करूया का? ए भाऊ कुठं गेला? आहे आहे डिसेंबरमध्ये थर्टी वन बरोबर, त्याच्यातून एकोणतीस गेले, दोन दिवस डिसेंबरचे झाले, जानेवारी एकतीस आणि तेवीस तारीख ना रिझल्ट, प्लस तेवीस, राव छप्पन दिवसात रिझल्ट लागला ना. ठीक आहे, त्याला हरकत नाही. दुसरी एक एक्झाम अकरा जानेवारीची होती, इथून पण पाहू आपण काहीतरी विषय असेल. जानेवारीमध्ये thirty one days, thirty वनमधनं हे अकरा गेले, हे जानेवारीचे वीस प्लस फेब्रुवारीचे तेवीस तारखेला रिझल्ट. बाबा forty three days, forty five डेजच्या आत रिझल्ट लागला ना म्हणे. नाही नाही, तीन महिन्यात बी रिझल्ट लागला तरी महावितरणचा खराच आहे, काहीच विषय नाही त्याच्यात. लागला वेळ लागतो सर कधी कधी, का बरं नाही लागू शकत? खरं आहे, होऊ शकतं. सगळेच योगायोग काय झालं ना, जे जे गोष्टी होऊ शकतात ना, टेक्निकल प्रॉब्लेम होऊ शकतो, रिझल्टला वेळ होऊ शकतो, वेटिंग लिस्ट नंतर येऊ शकते, आणि काय म्हणतात अजून काही दिवसानंतर ट्रान्सपरन्सी येऊ शकते, मेरिट लिस्ट पण लागू शकते, चार पाच पाच तारखेला असा पण चर्चेत होतं ना, पाच फेब्रुवारी लागू शकते. हे सगळ्या योगायोग महावितरणच्या बाबतीतच कसे झाले नेमकं, तोच प्रश्न पडला आहे राव, त्याच बाबतीत सगळे झाले. ठीक आहे, हरकत नाही. महावितरणचा रिझल्ट बघितलेलाच आहे, महाट्रान्सकोचं बघूया. यांनी असं काहीतरी पद्धतशीर दिलं, एकदम ॲडव्हर्टिजमेंट नंबर वगैरे, डेट ऑफ ऑनलाईन टेस्ट आणि रिझल्टबद्दल. मी बघितलं, म्हटलं चला सिलेक्ट लिस्ट दिलेली आहे, म्हणजे सिलेक्ट लिस्टवर क्लिक केल्यावर तो एक्सेल सारखा फॉर्मॅटच असावा काहीतरी, बरोबर ना? एक्सेलचा फॉर्मॅट भेटतो ना महावितरणवाल्यांचा, तसं काहीतरी असेल. पाहिलं पहिल्या पेजवर, म्हटलं नाही भाऊ काहीतरी विषय वेगळा आहे. यांनी तर सब्जेक्टचे नाव बिव दिलेले, सब सब सब्जेक्ट जे होते त्याच्यापैकी एक प्रोफेशनल नॉलेज एकशे दहा मार्क आणि जी केचे फोर्टी मार्क्स, असे एकशे पन्नास. खरं सांगू ना पोरं न, हे पाहून मला खरंच आठवण आली कोणती महावितरणची जी ओरिजिनल एक्झामचा फॉर्मॅट होता ना, रिझल्टचा नाही म्हणत मी, एक्झामचा, ते जे डिव्हिजन होतं ना वन फिफ्टी मार्क्सचं, एकशे दहा मार्कला अकाउंट आणि चाळीस मार्कला बाकी सगळं विषय, त्याची आठवण आली पोरांना माहिती का खरंच, की असंच होतं आपला प्रकार, म्हणजे जेन्युइनली जसं ठरवलेलं होतं ना ते असंच होतं. ठीक आहे, हरकत नाही. एक्झामच्या पंधरा दिवसाआधी सिलेबस बदलू शकतो, हे सुद्धा नॉर्मल आहे, आणि ते नेमकं महावितरणच्या बाबतीतच झालेलं आहे नॉर्मल, खतरनाक. ठीक आहे.
चला, वुमन रिझर्वेशन त्यांनी फुल फॉर्म बी सांगून दिले, W R S P V P O orphan, O for or O R for orphan, हरकत नाही. ओके, यांचं फॉर्मॅटचा बघायला मी लागलो. Serial roll number, rank, register number, applied category, selected category, त्या सिलेक्टेड कॅटेगरी जनरल. ओके, म्हणजे ए सी बी सीमध्ये अप्लाय केलं होतं पण पोरगा टॉपर आला, त्याच्यामुळे जनरलमध्ये सिलेक्शन झालं, असं राहतं ना. हां, ते कोर्टाने पण सांगितलेलं आहे, सुप्रीम कोर्टाचा रिझल्ट हे पण आहे पंधरा फेब्रुवारीला आलेला की जनरल हा काही कोटा नाही आहे, जो जो पण टॉपर असेल त्याला ऑफकोर्स आधी जनरलमधून ॲडमिशन दिलं जातं आणि हा जनरल रूल आहे आधीपासून तुम्हाला माहितीच आहे. आणि जो जनरल कोटा फुल झाल्यानंतर बाकीच्यामध्ये फिलअप केलं जातं बाकीच्या कोट्यामध्ये. तरी बी महावितरणच्या बाबतीत वुमन रिझर्वेशनचं कट ऑफ हायर आहे जनरल ओपनपेक्षा, तो सुद्धा योगायोग महावितरणच्या बाबतीतच झाला. जबरदस्त. चला हरकत नाही. Male female, date of birth, त्यांचं नाव पूर्ण नाव दिलंय. असं इथं एखादं नाव असं अर्धवट नाही दिसलं बरं का, बरोबर काही नाव नाही आलं बघ, सरनेम नाही आहे, बाकी गायब आहे, असं काहीच नाही. Oh my God, what a transparency! I am looking for that transparency man. हीच तर ट्रान्सपरन्सी पाहिजे होती जी आतापर्यंत पाहत आलो होतो जुन्या एक्झामांमध्ये. नाही नाही, माझा अनुभव कमीच आहे रे पोरांनो, तुमचा अनुभव खूप जास्त आहे ना. तुम्ही असे पाहिले असतील ना खूप सारे, मी दोन चारच पाहिलेले, तुम्ही असे बरेच बघितलेले असतील ना. असा रिझल्ट राहतो, हे पी के काय राहतं वरती देऊन टाकलं होतं पोरांनो, प्रोफेशनल नॉलेज, बरोबर ना. हे जनरल अवेअरनेसचा विषय, याचं मा टोटल दीडशे पैकी मार्क होते, शंभर पैकी कन्वर्ट असे झाले. ओके, असा रिझल्ट लागतो का? आणि हा मागे मागे वॉटरमार्क आहे I B P एसचा, चांगला चांगली गोष्ट आहे, I B P एसचा वॉटरमार्क तर पाहिजेच राव. आणि तो असं काहीतरी असं डॉटेड डॉटेड असं लाईनचा फॉर्मॅट आहे, पण महावितरणचा विषय गंभीर आहे. आपली झलक सबसे अलग, महावितरणचा विषय गंभीर आहे. असं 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 मोठी लिस्ट आहे, मोठी लिस्ट आहे. पण या मोठी लिस्टमध्ये किती नाव आहे? जवळपास चारशे नावं आहेत. ठीक आहे, पण या चारशे नावांमध्ये प्रॉब्लेम काय आहे ना, एक बी नाव असं अर्धवट नाही हो. म्हणजे कम्प्युटर मिस्टेक होतं ना, कम्प्युटरची मिस्टेक होते सर, एखादं नाव अर्धवट, ते बी महावितरणच्या बाबतीत. ओके, गजब, हरकत नाही. Next, oh my God, digital signature, digital signature दिली आहे ज्याच्यात धडधडीत क्लिअर कट. कुठं गेलं कुठं गेलं कुठं गेलं, थांबा, लई मोठं आहे ना, आपल्या आपल्या कामाची गोष्ट फक्त बघू आपण. अं, कुठं गेलं राव, अरे शोधलं होतं राव मी, कुठं गेलं? ट्वेंटी थ्री फेब्रुवारी, हां सापडलं सापडलं, हे बघा, ते twenty three February two thousand twenty five eleven thirty one. एकदम सगळं पद्धतशीर टाईम बीम. आणि काहीतरी ऐकलं मी ते डिजिटल सिग्नेचरमध्ये ॲटोमॅटिक पंच होतो टाईम, असं काहीतरी राहतं, म्हणजे असं असेल बरं का. ठीक आहे, आणि हा प्रकार मिसिंग आहे महावितरणच्या बाबतीत, डिजिटल सिग्नेचर नाही, पण तरी बी होतं, <laughs> तरी बी होतं. एखादी एक्झाम राहते त्याच्यात डिजिटल सिग्नेचर नाही. हा काय माहिती त्यांना सही शाई संपली असेल ना सही करताना, जी डिजिटलमध्ये बी शाई लागते, काय माहिती नेमकं तेव्हाच संपली, हरकत नाही. ओ हो हो, वेटिंग लिस्ट जबरदस्त, चारशे जागा होत्या पोरांनो. <clears throat> अगेन वेटिंग लिस्टचा बी फॉर्मॅट सेमच आहे बरं का, पण एकदम एकदम प्रॉपर. हे बघा, wait listed category, wait listed under against असं असं सगळं दिलेलं आहे. आणि खरं हे नंतर देतात ना वेटिंग लिस्ट पोरांना, ते महावितरणप्रमाणे. तो काहींचं म्हणणं आहे ती नंतर येते, एकदम सगळं डीव्ही बीव्ही झाल्यावर बी येते. पण काय यांचं चुकलं काय माहिती, यांनी सोबत देऊन टाकल्या आणि एकशे दोन जागा देऊन ठेवल्या, वन फोर्थ बरोबर ना, ऑलमोस्ट वन फोर्थ, चारशे जागा एकशे दोन देऊन ठेवल्या. काय माहिती कसं काय ते चुकून सोबतच दिल्या गेल्या यांच्याकडनं वेटिंग लिस्ट. होतं, झाले असेल मिस्टेक. काय प्रॉब्लेम आहे ना या MahaTranscoचा, यांना ट्रान्सपरन्सी मेंटेन करायची सवय, हा मोठा प्रॉब्लेम आहे यांचा. हे लगेच देऊन टाकतात, काहीच ठेवत नाही पेंडिंग. त्याच्यानंतर हे काय, mark list of all candidates. ओहो, mark list of all candidate roll number प्रमाणे मार्क लिस्ट पण दिलेली आहे बाबो. आणि <clears throat> महावितरणचं काय म्हणणं आहे, आम्ही ना तुम्हाला तो युजर I D password दिलाय ना, ते युजर I D पासवर्डमध्ये जा, तुम्हाला तुमचा स्कोअर दिसतोय आणि तो बी फायनल स्कोअर ना, कसा काय किती सब्जेक्टचं किती मिळून जनरलायझेशन नॉर्मलायझेशन काही घेणं देणं नाही, फायनल रिझल्ट हा आहे, मान्य करा आणि शांत बसा. आणि तुम्हाला बाकीच्यांचं काय करायचंय ते ऐकलं होतं का फोन <laughs> कॉल रेकॉर्डिंग ऐकलं असेल तुम्ही. <clears throat> ते स्टुडंटची कॉल रेकॉर्डिंग होती, कोणासोबत, महावितरणच्या अधिकाऱ्यांसोबत. मग का हो तुम्ही जनरलिस्ट नाही लावणार का? साहेबांचं उत्तर काय भारी होतं, नाही तुम्हाला बाकीच्यांचे मार्क काय करायचे, तुम्हाला तुमचे मार्क पाहिजे ना, तेवढे माहीत पडून जातील, खूप झालं तुम्हाला. वाव, हे उत्तर महावितरणच्या एखाद्या अधिकाऱ्याने द्यावं आणि आपण ही प्रत्येक गोष्ट मान्य करावी. आणि एवढं सगळं कळत असताना के के सरांना अपोज करावा का बरं? कारण एकटा माणूस उभा आहे जो विरोध करतो या गोष्टीला. अख्ख्या महाराष्ट्रात एकटा माणूस उभा आहे ज्याला फक्त स्टुडंट सपोर्ट आहे. स्टुडंट सपोर्ट आहे पोरांनो, स्टुडंट शिवाय नाही. मी असं नाही म्हणणार की मी एकटाच आहे, मला कोणीच नाही. स्टुडंट सपोर्टमुळेच उभा आहे मी, बाकीच्यांचा सपोर्ट नसेल कोणाचा, क्लासेसवाल्यांचा वगैरे वगैरे या फील्डवाल्यांचा, पण हो स्टुडंटचा सपोर्ट आहे. एवढं सगळं कळत असताना, एवढं सगळं डोळ्यासमोर दिसत असताना, एवढे पास्ट रिझल्टचा फॉर्मॅट आहे, हा लेटेस्ट एक्झाम आहे MahaTranscoची, त्याचा सुद्धा फॉर्मॅट सगळं दिसतोय, तरी सुद्धा मनाची समजूत नाही सर ते खरंच आहे. का मान्य करावं, कोणत्या गोष्टीवर मान्य करावं? अजून सुद्धा जागे व्हा, अजून सुद्धा डोळे उघडा, अजून सुद्धा तुम्हाला वाटत असेल की नाही याच्याशी फाईट करणं गरजेचं आहे तर करा, अजून सुद्धा करा. फाईट करायला रस्त्यावर उतरायला नाही लावते मी तुम्हाला. तुम्हाला रस्त्यावर उतरायला लावलं असतं, तुमचा वेळ गेला असता, तुमचा स्टडी डिस्टर्ब झाला असता आणि पुढची जी एक्झाम आहे डोक्यामध्ये त्याचं प्रिपरेशन डिस्टर्ब झालं असतं. हा सगळा विचार करून फक्त एक गोष्ट सांगितली की मुलांना जर तुम्ही शक्य असेल तर पैसे कॉन्ट्रीब्यूट करा, त्या पैशातून तुमच्यासाठी लढा लढूया, काही प्रॉब्लेम नाही. ज्यांना खरंच वाटत असेल त्यांनी द्या, डोंट वरी, मी बळजबरी नाही करत आहे.
नाही नाही तुम्ही पैसे द्या सर, तुम्ही असं करा, आमचे पैसे भरून टाका, आम्ही केस जिंकल्यावर देतो. धन्यवाद मुलांना, असे सल्ले दिले, तुम्हाला सद्बुद्धी भेटो, वरती नका भेटू, फक्त इथे भेटले खूप झालं, असे फुकटचे सल्ले नको. आणि हां, मी कमिटमेंट केलीच होती डे डे वनला पण, जर पैसे कमी पडले तर मी नक्कीच टाकणार आहे, ते तुमच्यापर्यंत येऊनही देणार मी. पुराण एवढे कमी पडले आणि एवढे मी टाकले बरं का, नाही नाही येऊ देणार मी. केस थांबायला नको, त्याच्यासाठी जे गरजेचं असेल मी ते करेन, हे मी आधीच बोललेलो आहे आणि ते चालूच आहे, काहीच काळजी करू नका. ठीक आहे. सो महाट्रान्सफरचा रिझल्ट बघून जर अवेअरनेस होत असेल तर अजूनही सपोर्ट करा. कमीत कमी ज्यांना सपोर्ट करायची हिंमत नसेल, गट्स लागतात त्यालाही, त्यालाही गट्स लागतात. जेव्हा खरं ट्रा खरं पाहिजे असेल, ट्रान्सपरन्सी, पारदर्शकता पाहिजे असेल आणि त्याच्यासाठी जेव्हा लढायचं असेल, जेव्हा त्याचं नाव द्यायचं असेल ना, त्याला हिंमत लागते. असं कुठे नाव देणार, पण जेव्हा विषय कोर्टाचा आहे, नाव द्यायला कोणी नाही, फॉर्म भरायचा नाही, माझं नाव यायला नको सर, पैसे बिशे काय असेल घेऊन टाका, नाव यायला नको. आणि जिथं नाव टाकायला सगळे घाबरताय तिथं मी डायरेक्ट पब्लिकली सगळ्यांना सांगत सुटतोय बिंदास की हो मी लढतोय, मी जाऊन आलो, संभाजीनगरला जाऊन आलो, ॲडव्होकेट सरांना भेटून आलो, मी असे असे केस फाईल केली, असे असे स्टेप्स घेतोय, सगळं सांगतोय. आणि आपण सपोर्ट तर करत नाहीच आहे, पण अपोज करायचा कमीत कमी हे ठेवा की आपण काय करतोय, थोडं थोडी सद सद्विवेक बुद्धीला जागृत व्हा आणि आता तरी जाणीव करा की आपण अपोज कोणत्या गोष्टीला करतोय. जस्ट एक एक मिनिटाची गोष्ट सांगून मी कंक्लूड करतो हा टॉपिक. मुलांना <clears throat> असं एक स्टोरी आहे, खरं खोटं माहीत नाही. एक इन्सेक्ट एक्झिबिशन ऑर्गनाईज केलं होतं इंटरनॅशनल लेवलला. इन्सेक्ट म्हणजे किडे मकोड्यांचं एक्झिबिशन. तिथे प्रत्येक कंट्रीने त्यांचे त्यांचे किडे आणले होते आणि इंडियामधून कॉक्रोचेस घेऊन गेलेले होते ते कॉक्रोच. ठीक आहे. त्यांनी <clears throat> एक कॉक्रोच सॉरी दोन कॉक्रोच एका याच्यात ठेवलेले होते आणि ते ओपन होतं. ठीक आहे. सो म्हणजे बाकीच्यांनी सगळ्यांनी काय केलं होतं, इन्सेक्ट पकडलेले होते ऑफकोर्स एक्झिबिशनमध्ये काचपेटीत वगैरे, आणि ते पॅक केलेलं होतं. पण इंडियावाल्यांनी जे कॉक्रोच होते ते ओपन ठेवलेले होते. ठीक आहे. आणि त्यांनी बघितलं की wow, how discipline India's insects are. इंडियाच्या किड्यांना सुद्धा एवढं डिसिप्लिन आहे, ओपन असताना सुद्धा ते उडून जात नाहीये किंवा बाहेर जात नाहीये. जाऊ शकतात, तेवढ्या हाईटवर त्यांनी ठेवलेलं आहे की ते बाहेर जाऊ शकतात, पण ते जात नाहीये. So award goes to India, of course India award जिंकला. आणि अवॉर्ड जिंकल्यानंतर विचारलं गेलं <clears throat> की तुम्ही हे कसं काय ट्रेन केलं ना, बाकीच्या प्राण्यांना शिकवणं शक्य आहे, पण एवढे एवढे इन्सेक्ट आहे कॉक्रोच, यांना कसं ट्रेन केलं तुम्ही की ह्या काचपेटीच्या बाहेर नाही निघायचंय. दोन्ही होते, निघू शकत होते, पण कसं काय नाही निघाले बाहेर. तर त्यांनी सांगितलं रियालिटी की हे इंडियाचे कॉक्रोच आहे. म्हणजे हो मान्य आहे, पण मग तुम्ही ट्रेन कसं केलं? म्हणजे यांना ट्रेन करायची गरज नाही आहे, इंडियामध्ये हा रूलच आहे, एक वरती चढत असला का दुसरा पाय खेचतो आणि दुसरा चढला का पहिला खा पाय खेचतो, त्याच्यामुळे ते दोघी कधी बाहेर निघूच शकत नाही, त्यांचं आयुष्य तिथेच जाणार आहे. Now it is your call, तुम्हाला ते इंडियाचे कॉक्रोच बनायचं आहे का बाहेर डबक्याच्या बाहेर निघायचं आहे आणि रियालिटी एक्सेप्ट करायची आणि त्याच्यासाठी लढायचं आहे. सत्सद विवेक बिद्दू भेटो, आणि तुम्ही चांगला निर्णय घ्यावं आणि चांगल्याला रिस्पॉन्स करा. आणि काही हरकत नाही, मला खूप पॉझिटिव्ह कमेंट तुमचे पाहिजे असं काही नाही आहे, काहीच नाही पोरांनो. तुम्ही निगेटिव्ह कमेंट जे करतायत ना त्याच्यापैकी हा हा व्हिडिओ बघितल्यानंतर हजारापैकी एकाला बी बुद्धी भेटली तरी माझा व्हिडिओ सफल राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र. न्यायासाठी नक्कीच लढूया. बाय.